भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथे जयमातादी कंपाऊंडमधील असलेल्या खबावत ब्रश कंपनीला रात्री भीषण आग लागली होती. या आगीमध्ये पाच गोदाम जळून खाक झाले. या गोदामामध्ये मोठ्या प्रमाणात कलर कामाचे ब्रश ठेवण्यात आले होते. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या तीन गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आलं आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसून आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती मिळाली.
अकरा वाजून अठरा मिनिटांनी पोलीस कंट्रोलमधनं कॉल आला. आम्ही तात्काळ गाडी काढली आणि घटनास्थळी येऊन पाहणी केली तर जी प्लस वन असे बिल्डिंग आहे नाही तर पेंटचे ब्रश बनतात, टोटल पेंटचे ब्रश बनतात, त्याला आग लागली होती. सात हजार स्क्वेअर फूटचा एरिया पुरा संपूर्ण आग भिवंडी फायर ब्रिगेड आणि ठाणा फायर ब्रिगेड या दोन गाड्या आगीवर नियंत्रण, आता कुलिंगचं काम बाकी आहे.
कोणती जीवितहानी?
जीवित आणि मृत्यूहानी काय झालेली नाही.
ओके.